तुर्भे गावातील शांता महिला मंडळाच्या बहुउद्देशीय इमारतीचे उद्घाटन 1 जून रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष Ramchandra Gharat यांच्या पुढाकारामुळे ही इमारत प्रत्यक्षात आली. Ramchandra Gharat यांनी सांगितले, 1970 पासून अस्तित्वात असलेल्या महिला मंडळाची जागा आधी ग्रामपंचायतीकडे होती, नंतर ती पालिकेकडे गेली. 2019 मध्ये महिलांनी माझ्याकडे मागणी केली आणि मी पालिकेकडे सतत पाठपुरावा केला. आज त्याचे फलित मिळाले. तुर्भे गावात असा हॉल नव्हता. आता महिलांना विविध कार्यक्रम अल्पदरात आयोजित करता येणार आहे. यामध्ये वाढदिवस, बारसं, ओटीभरण असे विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहे. त्यामुळे या महिलांच्या चेहऱ्यांवर एक वेगळाच आनंद पाहायला मिळत आहे. या आनंदाचं माझ्या कामाची पोचपावती आहे. उद्घाटन सोहळ्याला माजी सरपंच डी डी घरत, माजी नगरसेविका विजया घरत, गणेश घरत, संकेत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जिजाबाई म्हात्रे यांचा वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला. या इमारतीमुळे गावातील महिलांना सामाजिक आणि कौटुंबिक कार्यक्रमासाठी एक हक्काची जागा मिळाली आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये मला वैयक्तिक त्याचा आनंद झालेला आहे की 1970चा हा महिला मंडळ ग्रामपंचायतने ह्या महिला मंडळाला ही जागा दिली होती, त्यांच्याबरोबर त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काही गोष्टी राहून गेल्यानंतर ही ऑटोमॅटिकली कलेक्टरच्या माध्यमातून ही महानगरपालिकेला वर्ग झाली आणि मग तिथेच आमचं दुर्दैव झालं होतं की ती वर्ग झालेली वास्तू ही त्यांची झाली होती. आणि मग नव्याने ही वास्तू उभारण्यासाठी या महिला बऱ्याच ठिकाणी झटल्या, बऱ्याच ठिकाणी गेल्या, पण त्याचं कुठेही काम झालं नाही. 2018-19ला त्या माझ्याकडे आले, त्याच्यानंतर मला समजलं गेलं की ही वास्तू आता आपली राहिलीच नाही. मग तेव्हा माझं ते काम सुरू झालं आणि माझ्या माध्यमातून आज ही वास्तू मी अशा अनेक हे काम करत असताना 4 कमिशनर बदलले. रामास्वामी असतील, बांगर साहेब असतील, मध्ये नेरकर साहेब असतील, आत्ता आलेले शिंदे साहेब असतील, या सगळ्यांना ही माहिती मला सांगावी लागली आणि मग त्यांनी ते निश्चितच आमचं मानलं आणि आम्हाला वास्तू दिली. आणि या वास्तूमध्ये या महिला मंडळाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा होणार आहे. इथे अनेक छोटे छोटे साखरपुडे होतील, चहा पाण्याचे कार्यक्रम होतील, इथे बड्डे होतील, इथे बारशे होतील, इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम होतील आणि हे सगळे कार्यक्रम होण्यासाठी तुर्भ्यामध्ये हॉल तशा प्रकारचा उपलब्ध नव्हता आणि तो त्यांच्यामध्ये त्यांच्या याच्यामध्ये म्हणजे स्वस्तामध्ये निश्चितच त्याचं शुल्क कमी असणार आहे. याच्यामध्ये हे हॉल त्यांना उपलब्ध होतील आणि सगळ्यात जास्त फायदा या आमच्या बुजुर्ग ज्या महिला आहेत, जिजाई असतील, त्यांच्या अनेक 80 वर्षाच्या ज्या महिला आहेत त्यांना खूप आनंद झालेला आहे, कारण त्यांच्या लहानपणापासूनच हा शांता महिला मंडळ पुन्हा एकदा जोमाने काम करेल आणि पुन्हा एकदा लोकांची सेवा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल आणि हे माझ्या माध्यमातून होतंय याचा देखील मला खूप मोठा आनंद आहे.
त्याचं स्वरूप काय आहे?
इमारतीचं स्वरूप असं आहे की 3 माले आहेत, खाली पार्किंग आहे. पहिल्या माल्यावर जरी कार्यक्रम असला तरी पार्किंग मध्ये जेवू शकतील, दुसऱ्या माल्यावर जरी कार्यक्रम असला तरी पहिल्या माल्यामध्ये दोन्ही कार्यक्रमाचे दोन्ही आयोजक आपलं आपलं काम करू शकतील, अशा प्रकारचं काम होईल. अनेक सुविधा लोकांना इथे मिळतील. आज आमच्या तुर्भ्या गावामध्ये घराजवळ जागाच उरलेली नाही, कोणाचं अंगण नाही आहे, कोणाची पार्किंग उरलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये छोटे छोटे कार्यक्रम जे आहेत ते त्यांना घरात करता येत नाहीत, मग त्यांना इथे ही जागा उपलब्ध होईल, त्यांनी स्वस्तामध्ये जागा उपलब्ध होईल, त्याचा आनंद आज गावकऱ्यांना झालेला आहे. आज इथे 250 खुर्च्या आम्ही लावल्या आहेत, घरबच्च 250 खुर्च्या भरल्या, साईडला लोक उभी राहिली. प्रत्येक हा आमचा गावकरी आहे, हा प्रकल्पग्रस्त आहे आणि गाववाल्यांना याचा आनंद झालाय, याचा देखील मला खूप आनंद आहे.
घरत मॅडम आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामस्थांना किंवा कुटुंबवासियांना प्रत्येक सुविधा देण्याचा प्रयत्न करताय, काय सांगाल?
खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही गावकऱ्यांचा त्यांना सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतो. ग्राउंड असेल, शाळा असेल, इथे आता ही इमारत असेल, अनेक RCC road आहेत, पूर्ण गावाला विळखा मारला अशा RCC रोडचं आता काम सुरू होत आहे. पावसाळा असल्यामुळे हे कामं थांबली गेली आहेत. एक चांगलं प्रकारचं गावाचं स्वरूप मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आज गावकरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेत, गावकरी आज आनंदी आहेत, याचाच अर्थ माझ्या कामापासून त्यांना खूप समाधान मिळते.
आज शांता महिला मंडळाच्या इमारतीचा ताबा महिला मंडळाला मिळालेला आहे आणि Ramchandra Gharat यांच्या अथक परिश्रमामुळे आमचं हे काम पूर्ण झालं आणि त्यांनी जे आम्हाला वचन दिलं होतं 3 वर्षापूर्वी की तुमची वास्तू तुम्हाला मी देईन मिळवून परत, ती आम्हाला परत मिळालेली आहे. या महिला मंडळाचं स्थापना 1977च्याही आधी 75 ते 76च्या कालखंडामध्ये डॉक्टर सीताराम विश्वनाथ सामंत यांच्या प्रोत्साहनाने झाली होती. त्यांची फार इच्छा होती की गावातील महिलांना काहीतरी एक व्यासपीठ असावं, त्यांचं स्वतःची काहीतरी एक वास्तू असावी, त्यामुळे ही जागा त्यांना उपलब्ध करून देण्यात आली होती. आणि मधल्या काही कालखंडामध्ये दुर्लक्ष झाल्यामुळे म्हणा किंवा न समजल्यामुळे म्हणा, काही कारणं असतील, त्यामुळे ही जागा तशीच दुर्लक्षित होती, जी आता Ramchandra Gharat साहेबांच्या अथक परिश्रमामुळे आणि त्यांनी दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्तीमुळे आमच्या ताब्यात आलेली आहे. धन्यवाद.
त्यांचा हक्काचं हे जागा इथे मिळाली, काय वाटतं? आज खरं सांगू का, ह्या ज्या महिला ज्या किती वर्षापासून आस लावून होत्या की ही आमची इमारत व्हावी, त्या इतक्या आनंदी आहेत की शब्दात व्यक्त करता येणार नाहीये. म्हणजे त्यांचे आता पुढचे प्लान्स तयार झाले की आता आपण पुढे काय करायचं, पुढे काय करायचं. आणि माझी खात्री आहे की त्यांच्या सहकार्याने शांता महिला मंडळ नक्कीच मोठ्या पुढे घेऊन, आणि एक इच्छा होती की ह्यांना मदत करायची, ह्यांना पुढे नेऊन हे काम पूर्ण करून घ्यायचं, त्यामुळे त्यांना मी मदत करायला याच्यामध्ये.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया भुजबळ यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.